नमस्कार, मी प्राजक्ता. Indie journal इन फोकसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवसांपूर्वीच इंडी जर्नलनं आपल्या शहरांची रचना आणि शहरांमध्ये वारंवार येणारे पूर याबद्दल एक सविस्तर रिपोर्ट तयार केला होता. आमच्या indie journal याच यूट्यूब चॅनलवर तुम्ही तो बघू शकता. या रिपोर्टच्या निमित्ताने आम्ही काही तज्ज्ञांशी या सर्व विषयाबद्दल चर्चा केली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी ही परिस्थिती नक्की कशामुळे उद्भवली आहे आणि ह्याची पुढची वाटचाल काय राहील याबद्दल त्यांचे इनपुट्स दिले होते. त्यांनी सांगितलेल्या सर्वच गोष्टी रिपोर्टमध्ये आम्हाला घेता नाही आल्या, त्यामुळे त्यांच्याबरोबरच्या या च चर्चा ज्या आहेत त्या स्वतंत्रपणे मुलाखतींच्या स्वरूपात आम्ही घेऊन येत आहोत दोन भागांमध्ये. आजच्या पहिल्या भागात आपण ही जी चर्चा आहे तर ती ऐकणार आहोत प्राध्यापिका इंद्रायणी जोशी यांच्याकडून, ज्या आर्किटेक्ट आहेत. यावर्षी पावसाळा सुरू झाल्यापासून आपण बघतोय की जवळपास प्रत्येक मोठ्या शहरामध्ये भारतातल्या पूर येऊन गेलेला आहे आणि हे भारतातच नाही, आपण जगभरात सगळीकडे बघतोय की मोठ्या शहरांमध्ये जोरदार पाऊस झाला कमी काळात की अशा प्रकारचे पूर येतात. आणि हे सर्व झाल्यानंतर जे डिस्कशन सुरू होतं ते नेहमी ह्याच्यावरच सेंटर्ड असतं की प्लॅनिंग शहराचं जे आहे ते चुकीचं आहे किंवा ते अप टू डेट नाही आहे, त्याच्यामुळे हा पूर येतोय. तर फक्त प्लॅनिंग हेच कारणीभूत आहे का त्याच्यासाठी? तुमचं काय म्हणणं आहे?
प्लॅनिंगमध्ये सुद्धा त्याच्यात बरेच लेयर्स असतात. म्हणजे पहिला मुद्दा हा आहे की प्रत्येक सिटीचा एक त्याला आम्ही कॅरिंग कॅपॅसिटी म्हणतो. सो कॅरिंग कॅपॅसिटी एक असते की एक साधारण इतकं इतकं पॉप्युलेशन असेल तर त्याला इतकं इतकं इन्फ्रास्ट्रक्चर लागणार, रोड्स लागणार, ह्या सगळ्या गोष्टींचं एक कॅल्क्युलेशन असतं. त्याच्या हिशोबाने ते फाईव्ह इयर प्लॅन्स आणि हे सगळे वर्कआउट केले जातात.
हं.
ज्या वेळेला आता मेट्रो सिटीजचं आपण एक्झाम्पल घ्यायचं झालं तर Pune Pune अवाढव्य वाढत चाललंय, मुंबई अवाढव्य वाढत चाललंय, लँड रिक्लेम करून करून तिथे वसाहत होतीये. सगळ्या शहरांमध्ये हा इश्यू होतोय. हा मेगा सिटीज, मेट्रो सिटीजमध्ये तर हा खूपच जास्त होतोय. पॉप्युलेशनची जी कॅरिंग कॅपॅसिटी असते त्याला ओलांडून हे पुढे चालू आहे. आता एखाद्या ठिकाणी जेव्हा हे कॉन्सन्ट्रेशन वाढत जातं तेव्हा त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड केलं जातं, पण त्या अपग्रेडेशनला एक लिमिट असते बेसिकली. कारण की समजा तुम्हाला सुअर लाईन्स टाकायच्या, त्या सुअर लाईन्स किती तुम्ही खोदणार ह्याच्यावर पण लिमिट असते शेवटी.
हं.
तुम्ही अर्थ कोरपर्यंत जाऊन नाही खोदू शकत. सो हे काय होतं की मग त्या इन्फ्रास्ट्रक्चरवर इव्हेंच्युअली ते प्रेशर यायला लागतं आणि त्या प्रेशरमुळे मग एका पॉईंट नंतर ते कुठेतरी फुटतं. म्हणजे तर ह्या एक महत्त्वाच्या गोष्टी. त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चरमधलाच दुसरा मुद्दा हा आहे की रोड डेव्हलपमेंट जेव्हा होते तेव्हा रोडमध्ये आपण हा रोड चांगला करायला पाहिजे, ह्याच्या पलीकडे आपण हा विचार करत नाही. रोड स्मूथ पाहिजे, तो इझी मुव्हिंग पाहिजे आणि तो फॅसिलिटेट करणारा हवा. पण त्या रोडची लेवल आणि शेजारच्या जे काही बिल्डिंग्स असतील त्यांची लेवल ह्याच्यामध्ये जे अंतर असायला पाहिजे ते आजकाल उ रिव्हर्स व्हायला लागले. म्हणजे साईडची जे बिल्डिंग्स असतात रोड साईडच्या, त्या नेहमी उंचीवर असायला हव्या, ज्याच्यामुळे तिथे जे काय पाणी बिणी असेल ते सगळं साईडला होऊन रोडला ते पोचेल आणि रोडला साईड ड्रेन्स असायला हव्या. ज्या साईड ड्रेन्स आता नामशेषच झाल्यात. त्यानंतर ज्या रोड्स वरती पाणी येऊन ते डिसिपेट व्हायला पाहिजे तसं होत नाही आहे. आता रोडची लेवल उंच झाली आहे आणि शेजारचे जे प्लॉट्स आहेत त्यांची लेवल खाली झाली आहे. त्याच्यामुळे काय होतं, त्या सगळ्या एरियाजमध्ये वॉटर लॉगिंगचं प्रमाण खूप जास्त व्हायला लागलं.
हं.
स्टॉर्म वॉटर ड्रेन्स हा एक खूप महत्त्वाचा एलिमेंट असतो, जो सिटी प्लॅनिंगमध्येच नाही तो छोट्या नेबरहूड प्लॅनिंग वगैरेमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, जो जुन्या सिटीजमध्ये आपल्याला दिसतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल अगदी जुनं Pune पण म्हटलं, त्याला आम्ही <clears throat> historic core म्हणतो, तर ते कोर एरियाज जे होते त्या ह्याच्यामध्ये हे सगळं मॅनेज केलं जायचं की हां, एक हायेस्ट पॉईंट असतो आणि एक लोएस्ट पॉईंट असतो.
हं.
मग हायेस्ट पॉईंटपासून पाणी वाहत ते लोएस्ट पॉईंटला जाऊन एका पॉईंटला जमा होणार किंवा तिथून डिसिपेट होणार.
राईट.
आता कसं झालंय की कुणीही कुठेही काहीही बांधतंय, त्याला काही लॉजिक नाही आहे आता. त्यामुळे हे एक महत्त्वाचं जे टोपोग्राफिकल आस्पेक्ट असतो तो टोपोग्राफिकल आस्पेक्ट पण आता तो फुली मारून गायब झालाय. म्हणजे आम्ही आर्किटेक्चर कॉलेजमध्ये मुलांना शिकवतो की आयडियलिस्टिक डिझाईन कसं करायचं. तुमची एखादी स्लाय साईट टेकडीवर आहे तर त्या टेकडीला तुम्ही कमीत कमी हानी करून तुम्ही डिझाईन कसं करायचं. आता तसं नाही आहे. टेकड्या नावाच्या वस्तू, अरे त्याला काय सगळं फ्लॅट करून टाका, ही एक फिलॉसॉफी सगळीकडे आहे.
हं.
त्याच्यामुळे काय होतं की जो नॅचरल स्लोप असतो तो नॅचरल स्लोप जातो आणि त्याच्यामुळे काय होतं की तिथे त्या नॅचरल स्लोप जाण्यामुळे त्याचं जे वॉटर डिसिपेशन असू देत किंवा बाकीच्या गोष्टीचा पण डिसिपेशन असू देत ते होत नाही. कुठेतरी भलत्याच ठिकाणी पॉकेट्स निर्माण होतात, स्लोप्स नीट कॅ कॅल्क्युलेट करून दिले जात नाही. ह्या अशा गोष्टी. त्याच्यानंतर शहरांमध्ये असू देत किंवा आता गावांमधलं मला एवढं माहीत पण नाही, पण शहरांमध्ये स्पेशली जे काय बघितलं की कचऱ्याचे ढीग ठिकठिकाणी आपल्याला दिसतात. कचरा गोळा करायला लोक येतात, पण जे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट ॲक्च्युली व्हायला हवं म्हणजे ते ओला कचरा, सुका कचरा, हा कचरा, तो कचरा, ई वेस्ट, ह्या सगळ्या गोष्टीचं कॅटेगरायझेशन हे व्हायलाच हवं. आणि बेसिक गोष्ट काय असते ती कॅटेगरायझेशन ॲट सोर्स हे फार महत्त्वाचं असतं, जे होत नाही. म्हणजे आता सुका कचरा म म्हण आमच्याकडे दोनच डस्टबिन्स आहेत, प्रत्येकाकडे दोनच असतात युजली. पण त्यातसुद्धा त्या आता आमच्या बाईलासुद्धा सांगितलं की मावशी हे सालं आहेत ना, ही भाजीची सालं ही ओला कचरा आहे, पण ॲल्युमिनियमची फॉईल जी आपण वापरतो ती ओल्या कचऱ्यात नाही टाकायची, ती सुक्या कचऱ्यात टाकायची. तर त्या त्या बाईला ते कितीही वेळा पटवून सांगितलं तरी ते पटत नाही, ती त्या ओल्या कचऱ्यातच टाकते. आणि this is not just about the maids. हां, This is also with the people who are staying inside the houses, म्हणजे रेसिडेंट्स. हां, त्यात काय होतं त्यात काय होतं ही जी भावना असते ना, that is a very harmful sentiment. म्हणजे आपण आपली जबाबदारी झटकून टाकतो अशा पद्धतीने ती होते. तर ह्या गोष्टी, कारण पुढे ते कॅटेगराईज करताना सुद्धा त्या बायका सुद्धा हेच विचार करतात की हां त्यात काय होतं, कॉर्पोरेशनवाले सुद्धा हाच विचार करतात. इव्हेंच्युअली काय होतं, everything lands up in a landfill.
हम्म.
त्या लँडफिलमुळे काय होतं की आत्ता आपल्याला लगेच नाही समजणार, पण दोन वर्षानंतर जेव्हा दोन हजार एकोणीस सारखी स्थिती येईल त्यावेळेला त्या लँडफिलमधनं सगळं जे काय घाण आहे ती पाण्यात बरोबर वाहून नदीच्या पात्रांमध्ये आणि सगळीकडे जाऊन साचून राहील. ती साचून राहिलेली घाणीमुळे काय होतं, पाण्याचं आता मध्ये आपण बघितलं की डॅममधून पाणी रिलीज केलं आणि मग नदीमधून पाणी व्हायला पाहिजे, ते व्हायला जात नाही, कारण बऱ्याच ठिकाणी असे साचलेले ढीग आहेत, ते ज्या स्पीडनी व्हायला पाहिजे त्या स्पीडनी ते वाहत नाही आणि इव्हेंच्युअली ते सगळीकडे जमा होत जातं.
बरोबर. हम्म. राईट. एक आता तुम्ही फ्रेज वापरली की कोणीही कुठेही बांधकाम करते आता आणि जे हे नियम आहेत किंवा जे शिकवता तुम्ही नियम ते कुठे पाळले जात नाहीत.
नाही.
तर ह्याच्यावरनं हा मुद्दा येतो की अतिक्रमण हा एक मुद्दा सध्या खूपच बोलला जातोय की नदीच्या पूररेषा असतात, रेड लाईन ब्लू लाईन असं ज्याला आपण म्हणतो. तर आपल्याला असं दिसतंय की मोठ्या शहरामध्ये सर्रास ह्या पूररेषांच्या आत किंवा फ्लड प्लेन्समध्ये कन्स्ट्रक्शन झालेले आहेत. तर ह्यांना जेव्हा की हे नोन फॅक्ट आहे की अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन केल्याने पुराचा धोका उद्भवू शकतो, तरी सुद्धा हे अप्रूव्ह कसं काय होतं?
सो सो आपल्या सँक्शनिंग सिस्टममध्ये अशा बऱ्याच गोष्टींमध्ये लूपहोल्स आहेत की ज्याचा फायदा करून बरेचसे लोक त्याचं सँक्शनिंग करून घेतात. काही ठिकाणी ब्रायबिंग करून करतात, काही ठिकाणी नुसता लूपहोल्सचा फायदा घेऊन करतात.
हम्म.
मग बऱ्याच म्हणजे त्याच्यात सगळेच अशा ठिकाणी काम करणारे जे कोण असतील ते सगळेच, म्हणजे all stakeholders are involved in that process. मग आणि त्याच्यात काय होतं की लायझनिंग म्हणजे जे सँक्शनिंग करून घेणारे असतात त्यातले काही काम करणारे ऑफिसेस असतात जे फक्त एवढंच काम करतात.
हम्म.
तर त्या ऑफिसेसमध्ये अशा गोष्टींवर लूपहोल्स काढणे, तोडगे काढणे आणि अशा सगळ्या गोष्टी खूप प्र प्रमाणात केले जातात की मग एफ एस आयमध्ये मॅनिप्युले मॅनिप्युलेशन कसं करायचं, मग त्या ड्रॉइंग्समध्ये मॅनिप्युलेशन कसं करायचं, त्याच्यानंतर सँक्शनिंगमध्ये कोणाशी काय बोललं किंवा कोणाला काय सांगितलं की पुढे जाईल आपली फाईल, अशा बऱ्याच ह्या गोष्टींच्या थ्रू बऱ्यापैकी मोठे मोठे प्रोजेक्ट म्हणा असं किंवा असे काही प्रोजेक्ट्स असे ते केले जातात. त्याच्याने फायदा त्या लोकांना होतो, पण इव्हेंच्युअली काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी फॉलो न केल्यामुळे, कारण ह्या गोष्टी काहीतरी एक लॉजिक ठेवून त्यांनी तयार केल्या, त्या फॉलो न केल्यामुळे त्याचे परिणाम फार लाँग टर्म दिसतात.
राईट.
हे आपल्याला आत्ता नाही दिसणार, आत्ता बांधणाऱ्याला फायदा मिळतो, त्याला प्रॉफिट पण मिळेल, पण पुढे जाऊन त्याचे जे काही रिपरकशन्स आहेत ते आत्ता कोणी हा विचार करत नाही. हा जो शॉर्ट टर्म गोल्स असण्याचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे आपलं नुकसान प्रचंड प्रमाणात होतं. म्हणजे असं सगळ्याच ठिकाणी दिसतं. मग Riverfront डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स असू देत किंवा कुठल्याही हायवे रिलेटेड प्रोजेक्ट्स असू देत, म्हणजे मोठे प्रोजेक्ट्स असले तर हे हमखास ह्या प्रकारचे प्र लूपहोल्स तर काढतातच. छोट्या ह्याच्यामध्ये एवढं नाही होत, कारण they are very small players, म्हणजे त्याच्यात फार त्यांना मॅनिप्युलेशन नाही करता येत आणि त्याच्यात त्यांना फायदा पण खूप जास्त नसतो.
हम्म.
मोठे जिथे कुठे असतील तिथे हा प्रकार हमखास होतो.
राईट. एक हा आरोप नेहमी केला जातो अशा प्रकारचे प्रोजेक्ट्स असतील म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरल म्हणून जे प्रोजेक्ट्स आणले जातात, मग रस्ता असू देत किंवा मग ब्रिज असू देत किंवा काही असू देत, की ते प्रोजेक्ट्स जे आहेत तर ते त्याच्यामध्ये एक्सेस लँड घेऊन किंवा एका अर्थाने लँड रिक्लमेशनसाठीच म्हणजे रिअल इस्टेटसाठी जागा ओपन करून देणं यासाठी बरीचशी तिथं हालचाल केली जाते असं म्हणतात. तर हे खरं आहे का? म्हणजे अशा प्रकारचे प्रोजेक्ट्स आणून किंवा अशा प्रकारच्या प्रोजेक्ट्स आलेले आहेत तर त्याचा फायदा उठवून अजून रिअल इस्टेटसाठी जागा घ्यावी, ज्यांनी पर्यावरणाचे नियम धाब्यावर बसवून तिथं काहीतरी बांधकाम करता येईल, अशा अशा प्रकारची कामं होतात का शहरांमध्ये?
शहरांमध्ये होतात. म्हणजे आता जसं एखाद्या रोड वायडनिंगचं काम आहे आपण म्हटलं समजा, तर रोड वायडनिंगमध्ये काय करतात की दोन्ही बाजूला जे काही साईट असतील म्हणजे बिल्डिंग्ज असतील जे, तर त्यांना ते तेवढं व्हॅल्युएशन करून त्याचं कम्पेन्सेशन देतात.
हम्म.
आणि समजा पाच पाच फुटांनी दोन्ही बाजूनी वाढवायचं आहे तर ते पाच पाच फूट त्या त्यांच्या साईटमधून घेणार. ती जी पाच फूटचा जो जी काही पट्टी त्यांची घेतल्या गेली आहे त्याच्या बदल्यात त्यांना काहीतरी मोबदला मिळतो. आता तो कितपत मिळतो वगैरे हे मला माहिती नाही, मिळतो असं गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तो मिळायला हवा, ठीक आहे.
हम्म.
आणि आयदर पैशाच्या मो ह्याच्यात मोबदला मिळतो किंवा ती जी लँड त्यांची गेली आहे त्याचा टी डी आर मिळतो. So they get extra F S I आणि ते बार बांधकाम करू शकतात. आता त्याच्यात होतं काय की बांधकामामध्ये माणूस जेव्हा आपल्याला एक टी डी आर मिळाला आहे तेव्हा थोडंसं ग्रीड प्रत्येकाला येते की मग मी मला दोनशेच स्क्वेअर फूट मिळालं आहे पण मी तीनशे बांधलं तर काय होईल, हे काय लगेच चेक करायला येणार नाहीत, मग मी तिथे अमुक करू शकेन तमुक करू शकेन. ह्या एक महत्त्वाच्या गोष्टी असतात. दुसरी गोष्ट, जर ओपन प्लॉट्स असतील, अजून ऑक्युपाईड नाही आहेत, तर त्या बाजूला शेती समजा आहे तर त्या शेतांचा सगळ्या ह्याचा वापर करून त्या लोकांना मोबदला दिला जातो की हां तुमचं एवढा एवढा मोबदला आहे आणि तुम्हाला हा मिळाला. आता त्या ह्याचा एक लुक्रेटिव्ह एलिमेंट असतो, ते हायवे आमचा होणार आहे, तो हायवे होणार आहे म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी रिअल इस्टेटला जागा ओपन आहे. मग शेजारची शेतं असू देत, नाहीतर आणखी नुसते ओपन लँड्स असू देत, तिथे लोक ढाबे अमुक ढमुक अशा बऱ्याच गोष्टी तिथे यायला लागतात.
हम्म.
मोठ्या मोठ्या गोष्टी जर अशा अशा रोड वायडनिंगमुळे बऱ्याच गोष्टींच्या म्हणजे रिअल इस्टेटसाठी ते ओपन झालं हे न डिक्लेअर करता ते डिक्लेअर होतं की त्याची कारण चर्चा होते.
हं.
रोड वाईड होणार आहे ह्याची चर्चा पेपरमध्ये होतेच, कारण त्याचं बातमीच होते. आणि ती बातमी झाल्याबरोबर रिअल इस्टेटमधल्या लोकांची सगळ्यांची अशी कान एकदम तिखट होऊन लगेच हां मग इकडे जागा आहे का तिकडे जागा, त्याबरोबर तिथल्या जमिनीच्या किमती वाढतात. इन्व्हेस्टर्स पण यायला लागतात खूप जास्त प्रमाणात. आणि मग इन्व्हेस्टमेंटमध्ये मोस्टली जे त्या रोडनी पास होऊन सगळ्यात जास्ती चांगला चालणारी इकॉनॉमिकल एलिमेंट्स जे असतील म्हणजे ढाबे, food is a very major element here, कारण तुम्ही जेवण खाण्याला काही नाही म्हणूच शकत नाही.
हं.
तो एक भाग तिथे येतोच येतो. त्याच्यानंतर तिथे रेजिडेन्शियल पार्ट्स पण येऊ शकतात. म्हणजे तो समजा आउटस्कर्ट्समध्ये आहे एखाद्या आणि तो हायवे तिथून पास होतोय, पण ती लँड इव्हेंच्युअली तिथपर्यंत पोहोचणार आहे, म्हणजे तर तिथे एखादं होमस्टे तयार होतं किंवा एखादं छोटं अकोमोडेशन काहीतरी हॉटेल तयार होतं आणि मग हॉटेलला पूरक म्हणून एखादा ढाबा तयार होतो किंवा आधी ढाबा येतो आणि मग हॉटेल येतं. अशा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तयार होतात. पण हे होतं काय, हे ओपनली कोणी नाही सांगत की this is this land is for sale, पण हे रिअल इस्टेटमध्ये सगळ्यांना कळतं की रोड वायडन होणार म्हणजे this is a very best piece for investment and commerce.
हं. Right. So आता पुण्यात सुद्धा Riverfront डेव्हलपमेंटचा जो प्रोजेक्ट होतोय आणि बऱ्याच शहरात, बऱ्याच शहरातून वाहणाऱ्या नद्यांमध्ये भारतभर अशा प्रकारचे प्रोजेक्ट्स हे येत आहेत. तर त्यांच्यावर एक हा आरोप केला जातो की Riverfront डेव्हलपमेंट म्हणजे नदी पात्रात जे ब्युटिफिकेशनच्या नावाखाली जे काही कॉन्क्रीटनी बांधकाम होणार आहे, तर त्याच्यामुळे एका अर्थाने नदीतली जागा रिक्लेम करायची किंवा नदीच्या बाजूची जागा रिक्लेम करायची रिअल इस्टेटसाठी ओपन करण्यासाठी, असा हा डाव आहे, असा आरोप केला जातो. तर हे असं होण्याची शक्यता आहे का?
असं होण्याची शक्यता आहे, म्हणजे ते नाकारता नाही येत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही असं होण्याची शक्यता ॲटलिस्ट दोन तीन वर्षानंतर होईल.
हं.
आत्ताच्या करंट सिटीजमध्ये काय होणार आहे की रिक्लेम केलं ना लँड, तुम्ही तिथे कॉन्क्रीट किंवा जे काय असेल ते स्टेबल मटेरियल टाकणार, तिथली झाडं सगळी कापून टाकणार.
हं.
झाडं कापल्याने सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो की आता जे आपल्याला क्लायमेट चेंजेस दिसत आहेत हे सगळे ह्या असल्या सो कॉल्ड डेव्हलपमेंटल आयडियाजनी झालेले आहेत. ती झाडं जर तुम्ही तोडून टाकलीत आणि तिथे तुम्ही कॉन्क्रीट टाकलं तर परत तुमची पूरस्थिती वाढण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे आज एक आपल्याला ह्या वर्षी जे एवढं दिसलं त्याच्या दुप्पट तिपटीने सुद्धा ते तिथे होऊ शकत, कारण पाणी मुरायला जागा उरत नाही.
हं.
नदीकाठ हे बांधीव कुठपर्यंत असावेत की त्याला एक लिमिट असते.
म्हणून पूर्वी घाट बांधीव असायचे, सगळा काठचा काठ कोणी बांधून काढत नव्हतं.
नाही. राईट.
म्हणजे आपण जर बघितलं की आपल्या भारतीय पद्धतीप्रमाणेच म्हटलं तरीसुद्धा फक्त घाट म्हणजे जो ॲक्सेस पॉईंट आहे तेवढा फक्त बांधीव, कारण कोणी घसरून पडून ॲक्सिडेंट्स होऊ नयेत हा भाग एक त्याच्यात असायचा, सेफ्टी मेजर्स बेसिकली.
हं. राईट.
पण अख्खाच्या अख्खा तो स्ट्रेचच्या स्ट्रेच कोणीतरी बांधून काढलाय आणि कॅनॉलसारखीच त्याची परिस्थिती केली असं नाही झालेलं कधी. ते आता होतंय, म्हणजे ते होऊ घातलंय रादर.
हं.
त्याच्यामुळे हे एकतर प्रचंड प्रमाणात त्या पाण्याचं डिसिपेशन कुठे व्हायला जागा नाही आहे त्याच्यात. आणि आपण जे म्हटलो आपण की स्टॉर्म वॉटर डिसिपेशनचा प्रकारच नसतो, त्याला काय लागतंय हा एक मुद्दा तिथे पण येणार.
हं.
लो टेंडर वरती कोणाला तरी ते जाय देणार आणि लो क्वालिटीचं काम कदाचित होईल, कदाचित हाय क्वालिटीचं पण होईल, पण तो जो काही प्रकार होतोय आता, म्हणजे आपण Sabarmati Riverfront डेव्हलपमेंट आपण जर एक्झाम्पल घेतला, असे एक्झाम्पल्स काही आहेत की जिथे त्यांनी हा प्रयोग करून बघितलाय, तो प्रयोग यशस्वी झालेला नाही आणि तरीसुद्धा आपण तोच प्रयोग दुसऱ्या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
म्हणजे हा शहाणपणा नाही म्हणू शकत. म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, म्हणजे सिटी प्लॅनिंगच्या दृष्टीने बघितलं तर.
बरोबर. येस. आता आपण कॉन्क्रिटायझेशनच्या बद्दल जर विषयाला हात घातलाच आहे तर आपण बघतोय की गेल्या एक एक दशकात, एक दोन दशकांमध्ये कॉन्क्रिटायझेशन हे प्रचंड वाढलेलं आहे शहरांमधलं आणि आता ते बिल्डिंग्स, त्याच्या आजूबाजूचा एरिया, फुटपाथ नाही तर रस्ते सुद्धा आता कॉन्क्रीटचे हो व्हायला लागले, ऑलमोस्ट झालेलेच आहेत मेजर शहरांमध्ये बऱ्यापैकी. तर त्याचा आणि हे जे वॉटर लॉगिंग होतं मेजर शहरांमध्ये त्याचा काही संबंध आहे का?
त्याचा डायरेक्ट संबंध असं म्हणता नाही येणार, पण त्याचा क्लायमॅटिक चेंजेसमध्ये हा खूप मोठा हातभार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं की कॉन्क्रीट सगळीकडे, इथे कॉन्क्रीट तिथे कॉन्क्रीट, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की हीट रिटेन्शन खूप वाढतं, कारण concrete is a very bad conductor of heat.
हं.
ते खूप वेळपर्यंत हीट रिटेन करून ठेवतं आणि बराच वेळानंतर ते हळूहळू डिसिपेट करतं. आता ज्या वेळेला ते डिसिपेट करतं, आता समजा संध्याकाळी सात नंतर ते डिसिपेशनला सुरुवात झाली, संध्याकाळी सात वाजता समजा आपलं वातावरण थंड व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेला ते कॉन्क्रीट हीट सोडायला सुरुवात करणार, म्हणजे तुमचं थंडपणा नलिफाय झाला.
हं. हं. राईट.
हा प्रकार हा फक्त म्हणजे आता ही चार बिल्डिंग्ज आहेत आणि त्याच्यामधून जाणारा रस्ता आहे असं आपण जर उदाहरण घेतलं, चारही बिल्डिंगला सगळ्या बाजूनी कॉन्क्रीट आहे, कारण त्याला प्लास्टर आपण सिमेंटचं करतो, रस्ता कॉन्क्रीटचा आहे, तर त्याला एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समध्ये अर्बन हीट आयलंड इफेक्ट म्हणतो आपण.
हं. हं.
तर तो जो आहे तो आयलंड इफेक्ट होतो आणि तो हीट तिथल्या तिथेच राहते, ती कुठे जात नाही, जाऊ शकत नाही, कारण शेजारच्या एरियामध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम आहे. हा रोड तिथे पुढे पण जातोय आणि शेजारी पण अशाच बिल्डिंग्ज आहेत ज्या अलाइंड आहेत त्या रोडला.
हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की तिथलं जे मायक्रो क्लायमेट आपण म्हणतो त्या मायक्रो क्लायमेटवर खूप जास्त परिणाम होतो.
हं.
हा मायक्रो क्लायमेटचा इफेक्ट हा फक्त तिथे राहत नाही, हा पॉकेट्स पॉकेट्समध्ये करत त्याचा इव्हेंच्युअली तो मोठा म्हणजे ज्याला मॅ मॅक्रो क्लायमेट म्हणतो त्या मायक्रो क्लायमेटवरती परिणाम होतो. आणि मग इव्हेंच्युअली ह्या सगळ्या ज्या सायकल्स बदलतात तर ते सायकल्सवरती ह्या गोष्टीचा परिणाम होतो.
बरोबर.
कारण हीट प्रचंड प्रमाणात तुम्ही ॲटमॉस्फिअरमध्ये फेकताय लिटरली, आणि ती ॲटमॉस्फिअरमधून बाहेर जायला कुठे तशी जागा नाही आहे.
हं.
तिथे काय तुम्ही वेंट पाईप देऊन स्पेसमध्ये ती हीट नाही डिसिपेट करू शकत, ती तिथेच राहणार आणि ती तिथे फिरत राहणार.
बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवरती परिणाम होत राहणार. तर म्हणून मे मटेरियल आता कसं आहे, कॉन्क्रीट वापरण्याचं एक मेजर कारण हा आहे की concrete is a very flexible material.
हं.
तुम्ही हवा तो शेप त्याला देऊ शकता. त्याच्यामुळे खूप आर्किटेक्ट्स पण त्याच्या प्रेमात पडतात की नाही, मला हवा तो शेप मी त्याच्यात देऊ शकते किंवा देऊ शकतो आणि मला त्याच्यात बंधनं नाही आहेत.
हं.
<clears throat> ते स्टेबल आहे, ते स्टेडी आहे.
बरोबर.
त्याला वर्कमनशिप जर तुम्ही चांगली दिलीत तर ते खूप वर्ष टिकू शकतं. साठ सत्तर वर्ष त्याला काहीच होत नाही, त्याला मेंटेनन्स फारसा नाही आहे. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी ॲडव्हान्टेजेस असल्या तरीसुद्धा लाँग टर्म विचार केला आपण तर it is not a very conducive material. तर ते कंड्युसिव्ह असणं हे फार गरजेचं आहे.
राइट.
आणि आत्ताच्या सध्याच्या ह्याच्यात काय होतं आहे की काही पॉकेट्समध्ये लोक प्रयत्न पण करतायत की नॅचरल बिल्डिंग मटेरियल वापरून करा, अमकं ढमकं, पण कॉन्क्रीटमध्ये जो ॲडव्हान्टेज आहे की तुम्ही मल्टी स्टोरीड स्ट्रक्चर्स त्याच्यात बांधू शकता, तो ॲडव्हान्टेज त्या बाकीच्या मटेरियल्समध्ये नाही आहे सम.
हं. नाही आहे. राइट. सो आता अ, आपण सुरुवात ह्याच्यावरूनच केली होती की प्लॅनिंग ह्याच्यावरच सगळे फक्त फोकस करतात ह्या ह्याच्यामध्ये, आणि कुठेतरी असा विचार केल्याचा आपल्याला दिसतो की everyone want some quick engineering solutions, की पटकन क्लेव्हर सोल्युशन्स ह्याच्यातून काहीतरी काढावं. पण असाही एक दुसरा हे आहे की असं क्लेव्हर सोल्युशन काढून आता आपण फार दिवस टिकू नाही शकणार, कारण कमी काळात जास्त पाऊस हे आता पुढे अजून वाढतच जाणार आहे क्लायमेट चेंजमुळे. तर या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्हाला काय वाटतं की अशा प्रकारे क्लेव्हर सोल्युशन्स करून काही होऊ शकतं की काही मूलभूत बदलच करण्याची गरज आहे?
नाही, clever solutions will always be a temporary solution, म्हणजे जुगाड असणार ते.
हम्म.
त्यांनी लाँग टर्ममध्ये फार काही फायदा होणार नाही कोणालाच, रादर नुकसानच जास्त होईल. कारण तुम्ही तो तात्पुरता पट्टी मलमपट्टी करण्यापुरता येते, ऑपरेशन करणं नाही आहे ते.
हम्म.
म्हणजे जिथे गरज आहे तिथे ती प्लॅनिंगचीच गरज आहे. So long term planning is always the more better solution for all these kind of aspects. कारण नाहीतर तुम्ही कायम एक बँडेड जोडत राहणार आणि ती जखम भरणारच नाही कधी. तर सगळ्यात महत्त्वाची हीच गोष्ट की शॉर्ट टर्म सोल्युशन्स आता आपण बंद करायला पाहिजे आणि हे लाँग टर्म जे प्लॅनिंग सोल्युशन्स आहेत ते अंमलात आणणं आता खूप जास्त गरजेचं आहे.
बरोबर.
कारण हे हो होत राहणार आता, हे सायक्लिक आपल्याला दर दोन वर्षाआड एक वर्षाआड ही पूरस्थिती येत राहणार.
हम्म, हम्म.
त्याच्यावर सोल्युशन हेच आहे की आपल्याला सजग होणं आपल्या दृष्टीने आणि ही जी काय प्रोसेस चालू आहे शॉर्ट टर्म गेन्ससाठीची, ती कमी करून लाँग टर्म गेन्ससाठी वाढवणं ही जास्त गरजेचं आहे.
हं.
ते
जुन्या काळात वस्त्या जेव्हा वसायच्या तेव्हा त्याला काय त्याच्या मागे काहीतरी विचार असायचे की काय काय गोष्टींचा विचार करून त्या वस्त्या त्या पर्टिक्युलर ठिकाणी वसतायत. तर आत्ता ते जे विचार आहेत त्याच्यामध्ये खूप मोठे बदल होण्याची गरज आहे का, की कुठं वसतायत आणि कशा प्रकारे वस्त्या आपण वसवतोय नवीन वसवताना सुद्धा याच्यामध्ये मोठे आमूलाग्र असे बदल करण्याची गरज आहे का पूर येणारे आपण बघता?
अ, तसं नाही म्हणता येणार, कारण पूर जु जुन्या काळातल्या ज्या वस्त्या वसत होत्या त्याला मेन कारण म्हणजे त्याचं water supply as a resource.
हं.
कारण त्यावेळेला सोसायटी आपली ॲग्रिकल्चरल बेस्ड होती. आता तसं राहिलं नाही, आता आपली खूप व्हेरीड झालेली आहे.
हं.
पण त्याच्यामध्ये होतं काय की जेव्हा आपण एखादा झोनमध्ये, आता प्लॅनिंगमध्ये काय असतात की वेगवेगळे झोन्स असतात, त्याला लँड यूज झोन्स म्हणतात, की एका ठिकाणी एस ई झेड होतोय, एका ठिकाणी रेसिडेन्शियल होतो आहे, त्या ठिकाणी इतकं होतंय तितकं होतंय.
हं.
हे जे पर्सेंटेजेस आहेत ना, ह्या पर्सेंटेजेसमध्ये त्या पर्सेंटेजेसप्रमाणे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तितकं डेव्हलप व्हायला पाहिजे.
हं.
ते नसेल झालं डेव्हलप तर त्या प्रोजेक्टला सँक्शनिंग मिळू नये. निव्वळ कोणाची तरी इच्छा आहे की नाही आज नाही मला दोन महिन्यात हे काम करूनच दाखवायचं आहे, ह्याला अर्थ नसतो. कारण त्या दोन महिन्यात तुमची बिल्डिंग उभी राहील किंवा तुमचा एस ई झेडचा प्रोजेक्ट उभा राहील, पण इन्फ्रास्ट्रक्चर जर त्याला सपोर्टिंग नसेल तर you are unnecessarily creating a havoc by opening something like a worm hole. कारण त्याला तसा हे नाही, त्याला पूरक इन्फ्रास्ट्रक्चरच तिथे नाही उभं. मग तुम्ही काय करणार की इथून तिथून कुठून तरी आपलं डिसिपेट करणार, म्हणजे आपला कचरा काढून शेजाऱ्याच्या दारात टाकणार, असं होणार ते.
हं.
मग इव्हेंच्युअली काय झालं की तुम्ही तुमचा फायदा बघण्यासाठी तुम्ही त्या सिटी प्लॅनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींना फुली मारून वेगळंच काहीतरी करतायत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बऱ्याच बरेच प्लेयर्स असतात, म्हणजे अर्थात त्याच्यात फक्त एकच कोणीतरी असतो असंही नाही.
हं. हं.
तर त्या सगळ्या प्लेयर्सनी जर एकत्र येऊन काम केलं <laughs> तरच, म्हणजे it's a very idealistic situation I know, पण ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी खूप आहेत त्या, आणि त्या लाँग टर्ममध्ये खूप अफेक्ट करतात.
हं. बरोबर. So to sum it all up now की लाँग टर्मसाठी जे बदल आवश्यक आहे, तर तुम्ही काही असं सांगू शकाल का की काय मेजर आहे जे ज्याच्यापासून सुरुवात करणं आता हाय टाइम आहे की ज्याच्यापासून आता सुरुवात केलीच पाहिजे?
सुरुवात म्हणजे आता म्हणजे मी तरी म्हणेन की प्लॅनर्सनी खूप जास्त म्हणजे प्रोॲक्टिव्हली काम केलं पाहिजे. प्रोॲक्टिव्हली इन the sense की याच्यात जबाबदारी सगळ्या प्लॅनिंग अथॉरिटीजची तर असतेच, पण काही फ्रॅटर्निटी म्हणजे आर्किटेक्चरल फ्रॅटर्निटी असू देत, engineering fraternity, all these people are also going if they contribute.
हं.
त्या सगळ्यांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन, मला काय आहे आणि माझं काय होणार आहे असं पण जर विचार केला ना तर ते नाही होणार. सो सगळ्यांनी मिळून जर हा विचार केला की नाही आपल्याला हे आपल्याला व्यवस्थित करायचंच आहे, तर ते करणं गरजेचं आहे. एक उदाहरण म्हणजे रिसेंटली सिंगापूरचं उदाहरण बघितलं, ते असं की तिथे गव्हर्नमेंटच सगळ्या गोष्टी डिसाईड करते. म्हणजे तिथे असं नाही आहे की करप्शन नाही आहे, झिरो करप्शन मला कुठे जगात असून मला नाही वाटत असेल.
हं. Yeah.
पण तिथे कसं होतं की अथॉरिटीज डिसाईड आणि ह्या झोनमध्ये हे होणार म्हणजे हेच होणार. तिथे उगाचच काहीतरी फापट पसारा, मला कुठल्या तरी अमक्या अमक्या माणसानी अमकं अमकं फंडिंग दिलंय म्हणून मी अमकं अमकं उभं करणार, हे चालत नाही तिथे.
हं.
तशा गोष्टी आपल्याकडे पण जर इम्प्लिमेंट होऊ शकल्या तर मला वाटतं की खूप गोष्टी आपण त्याच्यात सॉल्व्ह करू शकू की नाही हे इथे म्हणजे हे इथेच होणार आणि हेच होणार, की तुम्हाला वाटतंय म्हणून तुम्ही हे नाही करू शकत, काय वाटेल ते त्याच्यामध्ये.
राईट. बरोबर. Yes. Yes, I think that's yeah exhaustive एकदम प्रिटी मच. एनिथिंग एल्स तुला असं मुद्दा राहिलाय असं वाटतंय असं?
नाही, आणि मला मेनली असं हे वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी आपण बोललो खरं, पण त्या गोष्टींमध्ये सुद्धा आपण जेव्हा लोक घर बुक करतात, लोक काय विचार करून घर बुक करतात ह्या गोष्टीचा सुद्धा खूप बिल्डर्स बऱ्याच गोष्टींमध्ये ह्या गोष्टींचा फायदा फायदा घेतात, कारण प्रत्येकाला आपलं घर हवं असतं आणि मग ते कुठल्याही किमतीत, मग ते लांब आहे जवळ आहे हा मुद्दा सगळ्या गोष्टीचा विचार करतात.
हं.
पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये ते हे विचार नाही करत की आपल्या घरातून जाणारा कचरा कुठे जातोय. बाळा तू इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली आम्हाला जे काही झाडं दाखवली आहेत ते व्हेजिटेशन कुठलं आहे, ही सुपारीची झाडं तू लाव लावली आहे, ह्याच्यातून आम्ही सुपाऱ्या काढणार आणि ते विकणार का बाजारात?
हं.
कुठली झाडं लावली म्हणजे आम्हाला फायदा होईल किंवा पर्यावरणाचा फायदा होईल, या गोष्टी लोक विचारातच घेत नाहीत. घर बघतात, त्या घराचं प्लॅनिंगसुद्धा बरेचदा लोकांना कळत नाही. कारण काय होतं की आता तो सगळा मुद्दा खूप वेगळा आहे, त्यात आपण नंतर कधीतरी बोलूयात. पण बऱ्याच गोष्टी ह्या लोकांना चकाचक करून दाखवल्या जातात आणि त्यावरती भाळतात लोक.
हं.
ॲक्च्युअल स्क्रीन सेवरमध्ये दिसणाऱ्या गोष्टी आणि ॲक्च्युअल सॉफ्टवेअरमध्ये असणाऱ्या गोष्टी याचा जसा फरक असू शकतो तसंच इथे पण फरक असतो.
हं.
त्याच्यामुळे सेलमध्ये दिसणाऱ्या गोष्टी आणि ॲक्च्युअल विकत घेतलेल्या गोष्टींमध्ये फरक असतो. मग नंतर त्या व्यक्तीला वाटू शकतं की अरे यार मी फसलो, पण तेव्हा तो फसलेला असतो. तेव्हा मग तो हा विचार करतो जाऊ दे आता माझ्या डोक्यावर हे कर्ज आहे ना, मी ते फेडून टाकेन. मग आता त्यांनी सुपारीची झाडं लावली आहेत ना, बकुळीची झाडं लावली आहेत, काय मला देणं घेणं नाही आहे.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या का सामान्य माणसाने पण बघायला पाहिजेत, पण सामान्य माणसाला ते बघणं इतकं सोपं नाहीये, कारण रोजच्या गोष्टींमधून डोकं काढणं हे अतिशय म्हणजे it's a survival game eventually for a common person.
हं. हं.
त्यामुळे त्याच्यात माझं घर होत आहे हीच एक मोठी अचीवमेंटची गोष्ट असते.
राइट.
त्याच्यात तू पर्यावरणाशी काय करतोय हे आम्हाला माहिती नाही, मग नंतर आपण बोंबा मारू, पण आत्ता नाही.
हं. हं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा नक्कीच कमेंट्समध्ये नमूद करा. indie journal हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.